बातमी कोल्हापुरातून आहे. पुणे बंगळुरू महामार्गावरती अवजड वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पालघर दौऱ्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पालघर दौरा आहे आणि त्यामुळे पुणे बंगळुरू या महामार्गावरची अवजड वाहतूक ही थांबवण्यात आलेली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
मी आता सध्या उभारला आहे कोल्हापूर पुणे बेंगलोर महामार्गावर. या महामार्गावर जे अवजड वाहन आहेत ती आता इथं थांबवली जात आहेत. कागल चेकपोस्ट नाक्यावर थांबवले जात आहेत. कारण असं हे सांगितलं जाते पोलिसांच्याकडून की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पालघरमध्ये कार्यक्रम आहे आणि पो सर्व ठिकाणी ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी पोलीस अवजड वाहनांना एक ठिकाणी थांबवत आहेत, जेणेकरून रस्त्यावर वाहतूक अवजड वाहनांच्यामुळे खोळंबणार नाही आणि पालक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा हा यशस्वी होईल. यासाठी गेल्या स काही वेळापासून कोल्हापूर जिल्ह्यातील कागल पंचतारांकित एम I C टीपासून पुढे असणाऱ्या हायवेला पुणे बेंगलोर हायवेवर ही ग गाड्या थांबवल्या आहेत आणि सगळ्या मोठ्या हेवी व्हेकल या ठिकाणी लावल्या जात आहेत. याबरोबर या इथं असणाऱ्या सर्व ड्रायव्हर लोकांनाही सांगितलं जात आहे की एक ठिकाणी थांबल्याने अडचण होणार नाही, त्यामुळे इथेच थांबा आणि पुढे जाऊन ट्रॅफिक जाम होऊ नये असं सांगितलं जाते. का आम्ही काही पोलिसांशी संपर्क साधत असता वरिष्ठांचे आदेश आहेत इतकंच उत्तर दिलं जात आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.